अल्पावधीतच संगमनेरकरांच्या पसंतीस उतरलेलं हॉटेल वेदस, शुद्ध शाकाहारी भोजनाचं सर्व सोयींनी लज्जेतदार hotel. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks आणि इतरही बरंच काही. A C party hall, lawns, children garden, पार्किंगची सोय. तेव्हा आजच भेट द्या आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. Proprietor Bhagat T S, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस. मंगळवारी दुपारी अचानक झालेल्या मुसळधार पावसामुळे पुन्हा एकदा म्हाळुंगी आणि आढळा नदीला मोठा पूर आला होता. आढळा आणि भोजापूर धरण मागील पावसात तुडुंब भरल्यामुळं दोनही नद्या प्रवाहित झाल्या. तर गेली दोन दिवसांपासून पडत असलेल्या पावसामुळं या दोनही नद्या दुथडी भरून वाहत होत्या. संगमनेर शहरातील साईनगर परिसराला जोडण्यासाठी बांधण्यात आलेला पूल रात्री पाण्याखाली गेला होता. तर नगर परिषदेच्या वतीनं साईनगरमधील नदीकाठावरील नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला गेला होता. यापुढेही मोठ्या पावसाचे दिवस असल्यामुळं मोठ्या प्रमाणावर पूर येण्याची शक्यता आहे. त्यामुळं नदीकाठी राहणाऱ्यांनी आपली काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं केलं गेलंय. नगर परिषदेनं या ठिकाणी बॅरिगेट्स लावले होते, मात्र जीव धोक्यात घालून पुलावरून वाहतूक सुरू होती. नगर परिषदेनं जरी सावधानतेचा इशारा दिला असला तरी विद्यार्थ्यांना मात्र आपला जीव धोक्यात घालून शाळेत जावं लागतंय, कारण या पुलाशिवाय दुसरा मार्ग त्यांना शाळेत जाण्यासाठी नाहीये. पूर्वीचा मोठा पूल खचल्यामुळं नागरिकांची मोठी गैरसोय झाली. तर पावसाळा सरेपर्यंत तो खचलेला पूल तसाच ठेवावा, जेणेकरून नागरिकांना त्यावरून पायी तरी जाता येईल अशी अपेक्षा होती आणि तशी मागणीही नागरिकांनी केली होती. मात्र ऐन पावसाळ्यातच तो खचलेला पूल काढून घेतल्यामुळं आता या लहान पुलावरून वाहतूक सुरू आहे. तर नदीला पूर आल्यानंतर हा पूल पाण्याखाली जातो आणि मग मात्र नागरिकांची मोठी गैरसोय होतीये. तर या ठिकाणच्या कचऱ्याची देखील विल्हेवाट नगर परिषदेकडून व्यवस्थित पद्धतीनं लावली जात नाही. कचऱ्याची गाडी येऊन गेल्यानंतरही नागरिकांना या गाडी प्रकरणी सूचना नसल्यामुळं अनेक दिवसांपासून हा कचरा तसाच पडून राहतोय आणि यामुळं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्नही गंभीर बनलाय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.